कोपरीकरांची तिरंगा पदयात्रा, राष्ट्रीय एकतेचा उत्सव. कोपरी मंडलातील नागरिकांच्या वतीने राष्ट्रीय एकता आणि देशाच्या वीर जवानांच्या सन्मानार्थ भव्य अशा तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. सकाळी नऊ वाजता अष्टविनायक चौकाजवळील पीपल्स एज्युकेशन सोसायटी, मीठबंदर रोड, कोपरी कॉलनी, ठाणे पूर्व येथून यात्रेला सुरुवात झाली. या पदयात्रेत नागरिक, विद्यार्थी, महिला, तरुण मंडळी, ज्येष्ठ नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. हातात तिरंगा, मुखावर अभिमान आणि हृदयात देशभक्ती अशी उत्साहवर्धक ऊर्जा या पदयात्रेत अनुभवायला मिळाली. यात्रेचा समारोप सिद्धार्थ नगर येथील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ करण्यात आला. सुमारे दोन किलोमीटर अंतर पार करत नागरिकांनी एकतेचा आणि देशभक्तीचा संदेश दिला. या उपक्रमाचे आयोजन केवळ शोभेसाठी नव्हे, तर समाजात राष्ट्रप्रेम, एकात्मता आणि सामाजिक सलोखा रुजवण्यासाठी करण्यात आलं होतं. आयोजकांनी सांगितले की, अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही सातत्याने राबवले जातील. कोपरी विभागात एकता आणि देशभक्तीचा आवाज सातत्याने उठवला जाईल, असा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, कार्यक्रमाचे आयोजक कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ, स्थानिक माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका रेखा पाटील, लोकनेते रमाकांत पाटील, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष समन्वयक भाजप उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेश श्री शैलेश शर्मा, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष निलेश फडतरे, नितीन पाटील, अमरीश ठाणेकर, राजेश गाडे, रोहित कवी, समीरा भारती, विद्या कदम, श्रुतिका मोरेकर कोळी, अवधूत कदम, सचिन कुटे, शेखर निकम, पीपल्स शाळेचे विद्यार्थी व मिलिटरी अकॅडमीचे विद्यार्थी व स्थानिक देशभक्त नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला.
आपल्या सर्वांना माहिती आहे की पहलगाम हल्ला झाल्याच्या नंतर जी देशामध्ये संतापाची लाट उसळली होती आणि अत्यंत भ्याड पद्धतीने पाकिस्तानाने छुप्या पद्धतीने खुले युद्ध न छेडता आतंकवादाच्या माध्यमातून निष्पाप नागरिकांचे बळी घेतले. त्यानंतर भारत सरकारने अत्यंत गंभीर पावलं उचलली. आपल्या मिलिटरीने देखील अत्यंत चाणाक्ष पद्धतीने पाकिस्तानात घुसून त्यांचे जे आतंकवादी अड्डे होते ते सर्वच्या सर्व उद्ध्वस्त केले आणि फार मोठा दणका पाकिस्तानला दिला आणि त्यांना त्याचा चांगला धडा मिळालेला आहे. आणि आता हरल्याच्या नंतर पण त्यांनी त्यांच्या जनरलची पद हे केलेलं आहे, त्याचं प्रमोशन केलं आहे का तर आपले हार झाकण्यासाठी. आणि हे सगळं घडत असताना भारतीय नागरिक मात्र देशप्रेमाने पेटून उठले. ज्या वेळेला आपण तळ उद्ध्वस्त केले त्यावेळी भारताच्या नागरिकांना आपल्या सेनेचा अभिमान वाटला, आपल्या सरकारचा अभिमान वाटला आणि त्यामुळे सर्व नागरिक अत्यंत उत्स्फूर्तपणे जागोजागी देशप्रेमाने प्रेरित होऊन उपक्रम करू लागले. भारतीय जनता पार्टीने पूर्ण देशभर हा उपक्रम दिला. ठाणे शहरात देखील प्रचंड लोकसंख्येने ही रॅली झाली. आज कोपरी ठाणे पूर्व मंडल येथे सर्व नागरिक उपस्थित आहेत. कृष्णा भुजबळ मंडळ अध्यक्ष आहेत, भरतजी चव्हाण आहेत नगरसेवक, रमाकांतजी पाटील आहेत, टिकमणीजी आहेत, रेखाताई पाटील माजी नगरसेविका, राजेजी गाडे, श्रुती कोळी आहेत, समीरा भारती, सर्व स्थानिक नागरिक आणि कोपरीकरांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेतला. ही कुठल्याही पक्षाची रॅली नसून नागरिकांनी यात सहभाग घेऊन ठाणेकर, कोपरीकर सर्व नागरिक कोपरी गावापासून ते चेंडी कोळ्यापासून ते सिंधी कॉलनीपर्यंत सर्वांनी ह्याच्यात एक नागरिक, जागरूक नागरिक आणि देशभक्त नागरिक म्हणून सहभाग घेतला. लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत.
लेले साहेब, विरोधकांचं म्हणणं आहे की आम्हाला पुरावा पाहिजे, पण यांनी कसले पुरावा पाहिजे?
नाही, मी काय म्हणतो, पुराव्याचा काय सम, आता ही रॅली काढतोय, आता झेंडा तिरंगा घेतलाय, याचे काय पुरावे द्यायचे? आता लोकांना वाटतंय, लोक रस्त्यावर येत आहेत आणि तिरंगा घेऊन देशाने जी कृती घडवली त्याचा सैनिकांना पाठबळ देण्यासाठी ही पदयात्रा काढतायत. हे पुरावे वगैरे देणं आमचं नागरिकांचं काम आहे का? आम्ही नागरिक म्हणून हे करतोय. पुरावे ज्या कुठे मागायचे, कोणाला द्यायचे ते बघून घेतील.
आज कोपरीकरांनी जे देशावरती जे आलेलं होतं संकट आणि त्याचं उत्तर देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी यांनी दिलं सिंदूर सिंदूर मोश मिशनच्या माध्यमातून, त्याकरता आज कोपरीकरांनी सर्व कोपरीकर एकत्र येऊन ही तिरंगा यात्रा काढले आणि या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून एक देशाची एकता आम्ही सगळे त्या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून आम्ही देशाच्या सैनिकांच्या पाठीमागे आहोत. आम्ही तिथे बॉर्डरला जाऊन युद्ध नाही करू शकणार, पण आम्ही इथे तरी त्यांना स्फूर्ती भेटावी स्फूर्ती भेटावी त्याकरता आम्ही ही तिरंगा यात्रा काढलेली आहे.
आज आज भाजपच्या वतीने आणि मंडळाचे अध्यक्ष कृष्णा भुजबळ यांच्या वतीने सर्वपक्षीय या ठिकाणी सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी जी तिरंगा यात्रा काढलेली आहे, त्याबद्दल तुम्ही पाहतच आहात की कोपरीतील तमाम अशा नागरिकांचा या तिरंगा यात्रेला, या तिरंगा रॅलीला सहकार्य मिळत आहे. आज पाहिलं तर पाकिस्तानचं खऱ्या अर्थाने निपात कसा करायचा आहे आणि त्या निपात करताना आपल्या माणसाचं मनोबल कसं वाढवायचं, आपल्या सैनिकाचं मनोबल कसं वाढवायचं आहे, त्या हेतूने भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी सर्वांच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने, सर्व जाती धर्माच्या वतीने आज जागोजागी तिरंगी रॅली काढली जात आहे. आणि आज बघत बघत आहात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा करत आहोत. त्यामुळे पी के पाकिस्तानग्रस्त असल्या काश्मीर तो सुद्धा आपण घेण्याच्या प्रयत्नात आहोत. असे अनेक प्रकारचे कायापालट होत चाललेली आहे आणि कायापालट होताना या वरती काम करत असलेल्या समस्त सैनिकांचं, समस्त राजकीय पुढाऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी भारतीय नागरिक सदैव तत्पर आहे आणि या कोपरीतून सुद्धा भारतीय नागरिक तत्पर झालेला आहे. जय हिंद, भारत माता की.